आहोत. फक्त महायुतीच्या सगळ्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांना सबुरी सल्ला आहे की भाई, एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, ती चौथ्यांदा खपवून घेणार नाहीये. मी उलट वार करेन. हा आमदार आहे आणि मग तुम्हाला फिरता येणार नाही जिल्ह्यात, एवढी ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. तर त्यालाही माझ्या ताकदीचा अंदाज आहे. हा आजचा सबुरी सल्ला निश्चित त्यांना देतो, नाव न घेता देतो. तर त्यांना असं वाटतं की आम्हीच शहाणे आहोत, इथं सगळे वेडे आहोत, वेडे आहेत, पण तुमच्यापेक्षा आम्ही दीड शहाणे आहोत. हा शब्द त्यांनी लक्षात ठेवा. परत असे प्रयोग करू नये, अन्यथा लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. कारण आतापर्यंत आम्ही खूप संयम ठेवला. राजाचं म्हणणं खरं आहे, तो कदाचित त्या कोल्ड लँग्वेजमध्ये होऊन गेला, कधी आम्हाला संदेश दिला, आदेश दिला, पण मी तर थेट सांगतो की अशा पद्धतीचं पूर्ण करू नये. कार्यकर्ता मॉरल देऊ नये. कार्यकर्ता तुमच्यासाठी अहोरात्र झगडलेले आहेत, कष्ट केले आहेत, तुमच्यापेक्षा जास्त कष्ट केले आहेत आणि अशा पद्धतीने कोणाला हरवून तुम्हाला काय मिळणार आहे?